रुग्णवाहिकेला दे धक्का दे धक्का. सविस्तर वृत्त असे. नंदुरबार दोंडाईचा रस्त्यावर भोणे फाट्याजवळ दुपारच्या सुमारास रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा जी यू नव्याण्णव छप्पन्न अचानक बंद पडली. त्यानंतर तिच्या मदतीला रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा जी यू नव्याण्णव एकोणसाठ आली. त्यानंतर दुसरी रुग्णवाहिका आली, तरीही रुग्णवाहिका सुरू झाली नाही. एका ठिकाणी तीन रुग्णवाहिका उभ्या होत्या. यासाठी खासगी मेकॅनिकल मागविण्यात आले, त्याचा काहीही उपयोग झाला नाही. रुग्णवाहिकेत सेन्सर असल्याने ही समस्या फक्त सेन्सरवरच समजणार होती, परंतु अशा गाड्यांचा कारागीर हा सुरतला गेलेला असल्याने या रुग्णवाहिकेचे कामकाज होऊ शकले नाही. सुदैवाने रुग्णवाहिकेत एकही आजारी रुग्ण नव्हता, त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या मदतीने सदर रुग्णवाहिका धक्का मारून गॅरेजमध्ये आणावी लागली. दरम्यान सायंकाळी नंदुरबार नवापूर बायपास रस्त्यावरील एका खासगी गॅरेजमध्ये तब्बल पाच रुग्णवाहिका दुरुस्तीसाठी उभ्या होत्या. ही बाब अत्यंत गंभीर असून संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, सहसंपादक अनिल बोराडे.